नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कापूस मार्केट आज देखील खूप जास्त हललेला आहे आणि आज ज्या पद्धतीनं मार्केटनं रिएक्शन दिली आहे तर मार्केटमध्ये उद्याचाही दिवस जो आहे मार्केट आणखी उतरणार आहे. तर आजच्या कंडिशनमध्ये मार्केटची काय परिस्थिती आणि अशी जर परिस्थिती राहिली तर कापूस बाजारभावाचं मला तर वाटत नाही काही खरं दिसतंय. तर आजही मार्केट ज्या पद्धतीनं रिॲक्ट करतंय उद्याचंही मार्केट त्या पद्धतीनं आणखी खाली असणार आहे. आणि असं समजा की या वर्षीचा सगळ्यात किंवा या गेल्या 5 ते 7 वर्षाचा सगळ्यात निच्चांकी जो आहे हा या आठवड्यामध्ये तयार होण्याची दाट शक्यता आहे. रेट वाढणारच आहेत, परंतु रेट वाढण्यासाठी आणखी तुम्हाला 5-6 दिवस जे आहेत एक्स्ट्रा द्यावे लागणार आहेत. कारण आजच्या मार्केटमध्ये असा अंदाज होता की मार्केट थोडंफार तरी वाढेल, परंतु मार्केट आणखी उतरलेलं आहे आणि अशा मार्केटच्या परिस्थितीमध्ये आपली उद्याची परिस्थिती काय असू शकते, म्हणजेच 19 नोव्हेंबरची काय परिस्थिती असू शकते याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि तुम्हाला जर कापूस बाजारभाव रोज अपडेट पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आज आपण पाहून घेऊयात की मार्केटची परिस्थिती नेमकी कशी होती आणि उद्याची कशी असू शकते, यामुळं आपल्या मार्केटवर काय परिणाम होणार आहे आणि भावावर त्याचा काय परिणाम होणार आहे हे जाणून घेऊ. तर सगळ्यात पहिलं जर आपण MCX market जर पाहिलं तर मार्केट ओपन झालं होतं 54,500 रुपये. म्हणजे मागचा तुम्ही जर क्लोज झालेला अंक जर पाहिला असेल किंवा भाव जर पाहिला असेल तर 54,500 रुपये होता आणि तोच रेट जो आहे हा उच्चांकी ठरलेला आहे. म्हणजे 54,500 मध्ये वाढ अजिबात झालेली नाहीये, तर तिथूनच मार्केट पूर्णपणे खाली आलेलं आहे. आणि मार्केट किती खाली आलं होतं तर 54,010 रुपयावर. म्हणजे तुम्ही एकंदरीत पाहू शकताय की जवळजवळ 490 रुपयांनी मार्केट खाली आलंय, म्हणजे ऑलमोस्ट 500 झाले. तर 500 रुपयांनी मार्केट हे खाली आलेलं आहे आणि आत्ताच्या कंडिशनलाही 500 रुपये मार्केट हे खाली आहे. आणि 500 रुपये MCX मध्ये म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये गठन 500 रुपयांनी खाली उतरलेलं आहे. त्यासोबतच जर भारतीय मार्केट जर आपण पाहिलं तर भारतीय बाजारभावामध्ये सुद्धा 500 रुपयांची कमी आज पाहायला मिळालेली आहे आणि जो भाव आपला होता 53,800 रुपये तो आता आलेला आहे 53,300 रुपयांवर. आणि उद्याच्या कंडिशननुसार जर आपण आंतरराष्ट्रीय बाजारपेठेची जर परिस्थिती पाहिली तर यामध्ये तेजी थोडी पण दिसत नाहीये. जर इथं अजिबातच तेजी नाहीये तर 100% 20 तारखेचा जो बाजारभाव असणार आहे हा सुद्धा कमीच असू शकतो आणि याची मला जास्त भीती वाटते. कारण जर उद्याचं जर मार्केट याच्यापेक्षाही खाली जर गेलं तर हा उद्याचा जो निच्चांकी असणार आहे हा जवळजवळ 3 ते 4 वर्षातला सगळ्यात निच्चांकी तर हा असणार आहे. आणि 53,300 नुसार आपल्याला आता बाजारभाव काय पाहायला मिळणार आहेत हे आपण पाहून घेऊया. तर साधारणतः आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे रेट आहेत. म्हणजे मराठवाड्यामध्ये वेगळं, विदर्भामध्ये वेगळं, मध्य महाराष्ट्र किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये वेगळं, सगळीकडे रेट हे वेगळे. तर साधारणतः उद्याच्या दिवशी, आज आपली 19 तारीख आहे, तर आज 19 तारखेमध्ये आपल्याला जो दर आहे साधारणतः 6500 ते 6700 600 रुपये सरासरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या ठिकाणी कालचा रेट जो होता हा 6900 6800 होता, तिथे आपल्याला 6500 6600 हा रेट पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच ज्या ठिकाणी 7000 रेट पाहायला मिळणार आहे त्या ठिकाणी सुद्धा 6800 पर्यंत रेट पाहायला मिळणार आहे. ज्या ठिकाणी 7.5 होता त्या ठिकाणी मात्र 7200 आपल्याला पाहायला मिळेल. परंतु लक्षात घ्या, आजचं मार्केट असं आहे तर उद्याचं मार्केट जर आणखी उतरलं तर उद्याचा जो रेट आहे हा सर्वात निचांकी असू शकतो. परंतु त्याचे काही अजून धागे दोरे लागत नाहीत, कारण जसं आपलं इंटरनॅशनल मार्केट चालतं त्याच पद्धतीनं इकडचंही मार्केट चालतं आणि मगच आपल्याला हे भाव कळतात. त्यामुळं असं समजू नका की काही वेगळ्या परिस्थितीमुळं किंवा जाणून बुजून भाव पाडण्यात आले की काय. मुळात हे मार्केट सुद्धा म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सुद्धा कापसाची जे दर आहेत हे उतरलेले आहेत. त्यामुळं साहजिकच आहे भारतीय बाजारपेठेमध्ये सुद्धा रेट उतरत आहेत. आता बाकीच्या राज्यांचं जर आपण पाहिलं तर पंजाब, हरियाणा, राजस्थानमध्ये सुद्धा तीच परिस्थिती असणार आहे, 6700 ते 7200 जास्तीत जास्त. त्यानंतर मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल, तिथेही सुद्धा 6500 सुद्धा पाहायला मिळू शकतो, 6700 ते 7000 सरासरी आहे. कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल किंवा तेलंगणा असेल, तिथं सुद्धा आपल्यासारखीच परिस्थिती आहे, 6500 ते 6900 पर्यंत. आणि हीच परिस्थिती जर उद्या पाहायला मिळेल तर आणखी अडचणी आपल्या वाढू शकतात. तर ज्या मित्रांना, शेतकरी मित्रांना कापूस विकायची आहे किंवा विकण्यासाठी घाई आहे त्या शेतकरी मित्रांनी आता सर्रास डोळे बंद करून कमीत कमी 10 ते 15 दिवस थांबण्याची वाट पहा. 10-15 दिवसानंतर चांगल्यापैकी रेट वाढू शकतात आणि त्यानंतरच तुम्ही विक्रीचा निर्णय घ्या. रेट हे 100% वाढतील, परंतु सध्याच्या मार्केट ज्या कंडिशनमधून जाते त्या कंडिशनमध्ये जोपर्यंत आपल्याला हिरवा कंदील दिसत नाही तोपर्यंत विकण्याची घाई करू नका. मित्रांनो, असेच अपडेट जर तुम्हाला रोज पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करत राहा. धन्यवाद.